नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने जी कांदा निर्यातीवर बंदी घातली होती ती बंदी आज उठवण्यात आलेली आहे. आता ही बंदी उठवण्यात आलेली आहे, कांदा निर्यात सुरू होणार. मग कोणत्या देशात कांदा किती पाठवणार किंवा किती निर्यात होणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी आपण वेणुगंगा टेक या ट्यू यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो कृपया चॅनल Subscribe करून घ्या. तर चला मित्रांनो, आपण सविस्तर माहिती बघूया. शेतकरी मित्रांनो, या अगोदर शासनाने कांदा निर्यात बंदी म्हणजे कांद्यावर चाळीस टक्के कर लावला होता. कर लावला म्हणजे ते निर्यात बंदीसारखंच होतं, कारण चाळीस टक्के कर असल्यामुळे निर्यात होत नव्हती. आणि त्यानंतर डिसेंबरमध्ये थोडे भाव वाढण्याचे चिन्ह दिसले, त्यानंतर तर निव्वळच निर्यात बंदीच करून टाकली होती आणि त्यामुळे भाव इतके खाली पडले की शंभर रुपये क्विंटलसुद्धा कांद्याला कोणी विचारत नव्हतं. पण मित्रांनो, आज केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली मंत्र्यांच्या समितीची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये कांदा निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता या निर्यात बंदी उठवल्याच्या नंतर कांद्याची ही निर्यात चालू होणार आहे. तीन लाख मेट्रिक टन कांदा निर्यात होणार आहे आणि या माध्यमातून थोडे भाव वाढण्याचे सुद्धा चान्सेस दिसत आहेत मित्रांनो. आता ही कांदा बंदी उठवण्याच्या मागेही काही कारणे आहेत. गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये कांदा साठा आहे असं शासनाच्याही लक्षात आलं आणि त्या अगोदर महाराष्ट्रामध्ये कांदा निर्यात बंदीबाबत काही आंदोलनही झाली. या आंदोलनाचा आणि साठ्याचा अभ्यास करून या केंद्रीय समितीने ही निर्यात बंदी चालू केली असावी असा एक अंदाज आहे मित्रांनो. तीन लाख मेट्रिक टन कांद्याला निर्यात चालू होणार आहे आणि त्यानंतर बांगलादेशला सुद्धा पन्नास हजार टन कांदा हा निर्यात होणार आहे. आता या निर्यात बंदी उठल्यामुळे शेतकऱ्यांनाही थोडा दिलासा मिळालेला आहे आणि या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खिशातही चार पैसे वाढीव जातील. चालू झाल्यामुळे जो काही साठा आहे, स्टॉक आहे आणि त्याच्यामुळे भाव वाढत नव्हते, आता थोड्याफार प्रमाणात भाव वाढण्याला चान्सेस मिळतात. फक्त विनंती एवढीच आहे की पुन्हा शासनाने अशी निर्यात बंदी करू नये, कारण शेतकऱ्यांचं खूप नुकसान होतं. यामुळे पुन्हा निर्यात बंदीचा प्रयत्न करू नये. मागच्या वर्षीसुद्धा पावसाने खूप अवकाळी पावसाने कांद्या उत्पादकाचे खूप नुकसान झाले होते. कांदा उत्पादनही कमी झाले होते आणि कांदा उत्पादन कमी झाल्यामुळे शासनाला वाटले की कांद्याचे खूप भाव भडकतील आणि त्यांनी ही निर्यात बंदी केली होती, त्यामुळे हा सगळा परिणाम झालेला होता. मात्र यावर्षी कांद्याची परिस्थिती चांगली आहे, हवामानही बऱ्यापैकी आहे. मात्र यानंतर फक्त आता बंदी होऊ नये हीच अपेक्षा आहे. आणि आपल्याला ही माहिती आवडली असल्यास नक्कीच Like करा, आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.